सुखदुःखात सोबत असणारी म्हणजे मैत्री. तुझ्या घरात अंधार असल्याच्या नंतर मी माझ्या घरात पोटभर खाऊ शकतो का? एक संतोष नावाचा मुलगा असतो आणि एक रवी नावाचा मुलगा असतो. अशीच दिवाळीचा सण आलेला असतो आणि ते लहानपणापासून खूप सोबत असलेले मित्र होते दोन. मग दिवाळी म्हटलं की छान छान रांगोळ्या, पणत्या, गोडधोड पदार्थ, आनंद, आतिषबाजी, फटाकेबाजी ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. दिवाळी म्हणजे आनंदाचं उधळण. परंतु संतोषकडे सगळ्या गोष्टी होत्या. संतोषने छान छान आपलं घर सजवलं, दिवे लावले, लाईटिंग लावले, घरामध्ये फराळाचा खमंग वास सुरू होता, त्याचं घरसुद्धा व्यवस्थित छान होतं. आणि याने दिवाळीची छान छान तयारी सुरू केली. आकाशकंदील लावला, काल बनवले ना आपण तसे छान छान आकाशकंदीलसुद्धा लावला.
हो.
आणि मग संध्याकाळ झाली, याचं घर मस्त छान उजळलं. कशाने?
चमकते लाईट.
लाईटांनी, दिव्याने आणि सुंदर गाणेसुद्धा लावले. आणि अचानक याचं लक्ष त्या रवीच्या घराकडे गेलं. रवीचं घर थोडंसं अंतर होतं. रवी झोपडीत राहत होता. त्या झोपडीमध्ये विद्युतसुद्धा नव्हती, म्हणजे लाईटसुद्धा नव्हती. मग संतोषच्या लगेच लक्षात आलं, अरे अरे ही असली कशी दिवाळी? लहानपणापासून आम्ही जे माझा सोबत आहे मित्र, तो झोपडीमध्ये अंधारात आहे. संतोषला वाटलं माझ्या घरी सगळ्या गोष्टी आहेत, फराळाचं आहे, लाईटिंग आहे, दिवे आहेत, परंतु माझ्या मित्राची झोपडी मात्र कशी आहे? गर्द काळोखात आहे. त्याच्या घरी काहीच सण वगैरे काहीच नाही. काय दुःखद घटना वगैरे घडली का, आपण जाऊन पाहावं. तो तिकडे गेला आणि त्याच्या लक्षात आलं की संतोष हा फार गरीब आहे हे माहीतच होतं त्याला, परंतु त्याच्या हे लक्षात आलं की त्याच्या घरी दिवाळीची सुद्धा सोय नाही, त्याच्याकडे पैसे नाहीत, नवीन कपडे घ्यायला सुद्धा पैसे नाहीत, घर तर झोपडीच होती. संतोषला संतोषच्या मनाला खूप वाईट वाटलं. तो थेट तिथून उठला आणि घरी गेला. स्वतःचा एक छान पोशाख जे स्वतःसाठी दिवाळीला घेतलेला होता तो पोशाख घरामध्ये आईला सांगितलं, आई माझ्या संतोष माझा म्हणजे संतोषने सांगितलं आईला की रवीच्या घरामध्ये काहीच नाही, लाईट नाही, काहीच नाही, मला सं त्या रवीला मदत करायची आहे. याने लगेच मग छान दिवे भरते तो आणि दिवे भरून एका ट्रेमध्ये घेतो, दिवे लावतो आणि हळूहळू हळू त्या सगळ्या दिव्यांचा प्रकाश जसा तो पुढे जातो तसा प्रकाश पुढे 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 जातो. आणि जेव्हा ते सगळे दिवे त्या झोपडीमध्ये जातात, ती झोपडी एखाद्या राजमहालासारखी चमकायला लागते. एक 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 दिवा सगळीकडे ठेवतो आणि झोपडीच्या आसपास, झोपडीच्या खिडकीमध्ये, दरवाजामध्ये छान दिवे रोषणाई करते तो. आणि ती झोपडी कशी दिसायला लागते, एकदम राजमहालासारखी दिसायला लागते. सोबतच त्याची आई पाठीमागून येते, ड्रेस घेऊन येते.
फराळाचं घेऊन येते आणि रवी आणि त्याची आई बाहेर येऊन या सगळ्यांकडे पाहतात आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागतात. तेव्हा संतोष म्हणतो, मित्रा, मैत्री अशीच नसते. मैत्री सुखदुःखात सोबत असणारी म्हणजे मैत्री. आणि आज तर आपला दिवाळीचा सगळ्यात मोठा सण आहे. तुझ्या घरात अंधार असल्याच्या नंतर मी माझ्या घरात पोटभर खाऊ शकतो का? तुझ्या घरामध्ये जर अंधार असेल, तू घरी जर उपाशी असतील तर माझ्या मैत्रीचा काय फायदा? म्हणून ही मैत्री या दिवाळीच्या रूपाने एक नवा अध्याय आपला लिहून जाईल. माझ्या घरामध्ये जे आहे तेच तुझ्या घरामध्ये आज दिवाळीच्या दिवशी असलं पाहिजे. आणि मग असं म्हणून त्या संतोषने सगळी मदत त्याच्या घरी पोहोचवली आणि स्वतःसोबत त्या मित्राच्या घराचा सुद्धा कायापालट त्या दिवाळीच्या दिवशी केला. आणि त्या दिवशी वचन दिलं की आजपासून तू तू आणि मी कायमस्वरूपी सोबत राहणार. पुढे चालून काही दिवसाच्या नंतर जे रवीचं घर होतं झोपडीचं, मोठे झाले, छान एका कंपनीमध्ये कामाला गेले. तिथेच ते दोघंही दोन कंपनीमध्ये मॅनेजर झाले. आणि तेव्हासुद्धा त्यांची मैत्री सोबत होती. जेव्हा ते गावात आले तेव्हा त्या रवीने स्वतःची झोपडी त्याला छान तार कंपाऊंड करून घेतलं, झोपडी तशीच ठेवली आणि झोपडीच्या बाजूला एक मोठा बंगला बांधला, एक खूप मोठा बंगला बांधला. आणि त्या बंगल्याला नाव काय दिलं? खरी मैत्री असं नाव दिलं. आणि ती खरी मैत्री कोणाची होती? संतोषची आणि रवीची. आणि त्या दिवाळीपासून, कोणत्या, ज्या दिवशी त्याच्या घरामध्ये तेलसुद्धा नव्हतं, त्या दिवाळीपासून तो मैत्रीचा अध्याय सुरू झाला. तर कुठे येऊन ठेपला? एका मोठ्या बंगल्यावर येऊन ठेपला. दोघंही आनंदाने राहू लागले आणि त्यांची मैत्रीची चर्चा, त्या दिवाळीची चर्चा मात्र त्या गावभर, गावाच्या आसपासच्या सगळ्या गावामध्ये पसरली होती. म्हणजेच काय, त्याच्या मैत्रीचा प्रकाश सगळीकडे पसरून त्या सगळ्या गावाला उजळून टाकत होता. अशी असते खरी मैत्री.